महाराष्ट्र शासन क्रीडा व युवा संचालन क्रीडा परिषद यांच्या वतीने विरार येथे घेण्यात आलेल्या शालेय राज्यस्तरीय स्केटिंग स्पर्धेमध्ये डोंबिवलीच्या समृद्धी सुहास शास्त्रकार हिने आपल्या खेळाचं उत्कृष्ट प्रदर्शन करत राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये दोन रौप्य पदक पटकावत आपली राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड सार्थ ठरवली. डोंबिवलीच्या टीम गरुड स्केटिंग क्लबमध्ये सराव करणाऱ्या समृद्धीने अनेक राष्ट्रीय स्पर्धा गाजवल्या असून आगामी मध्य प्रदेश येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये ही हमखास पदक मिळेल अशी आशा समृद्धीला आहे. तसेच राष्ट्रीय स्पर्धेमध्ये पदक पटकावण्यासाठीच दिवसातून 4 तास सराव करत आहे. समृद्धी ही कल्याणच्या सेठ हिराचंद मुथा कॉलेजची विद्यार्थिनी असून सीबीएसई बोर्डच्या राष्ट्रीय स्पर्धेमध्येही समृद्धीने सुवर्णपदक पटकावले आहे. समृद्धीचे प्रशिक्षक गीतेश वैद्य व दुर्वा वैद्य यांचे मार्गदर्शन समृद्धीला भेटत आहे. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.